तर बघा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, IMP study service या यूट्यूब चॅनलवर मी सुनील आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, येणाऱ्या 23 नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET paper 1 आणि पेपर 2 होणार आहे. त्याच अनुषंगाने बाळांनो आपण काय करतो विद्यार्थी मित्रांनो, विषय मानसशास्त्र जो आपल्याला 30 मार्काला विद्यार्थी मित्रांनो येणार आहे. बघा आता मग याच्यामध्ये पेपर 1 म्हणजे पहिली ते पाचवी पर्यंतचा जो पेपर 1 आहे या ठिकाणी आपण संभाव्य प्रश्नपत्रिका मॅक्झिमम किती गुणांची तयार केली आहे विद्यार्थी मित्रांनो, तर बघा इथं किती 45 प्रश्न आपण या ठिकाणी काढलेले आहेत. आणि हे जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो सगळे हे प्रश्न फडके प्रकाशनचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकातून शोधून शोधून जे जे मला IMP वाटतील ते ते मी शोधलेले आहेत आणि त्याची PDF तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तर बघा सुरुवात करूयात आणि छानपैकी हे समजून घेऊयात की नेमकं हे प्रश्न काय काय आहेत आणि त्याची उत्तरं कोणकोणते आहेत. बघा आता मग पहिला प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो, अनुभव व वर्तन. पहिला प्रश्न कोणता आहे तर बघा पहिला प्रश्न, अनुभव व वर्तन यातील सुधारणेला अध्ययन अशी व्याख्या कोणी केली. बघा अनुभव व वर्तन यातून जी सुधारणा होते त्याला अध्ययन अशी व्याख्या कोणी केली, तर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर त्याचं लिहू शकता. तर त्याचं उत्तर मी सांगतो विद्यार्थी मित्रांनो काय आहे, त्याचं उत्तर आहे मन. मन या शास्त्रज्ञानं काय केलेलं आहे तर त्याला <clears throat> अध्ययनाची व्याख्या दिलेली आहे. तर बघा आता मग दुसरा प्रश्न काय आहे बाळांनो, दहावीपर्यंत शिकवतो त्याच्यामुळं <clears throat> बाळांनो हे असं थोडंसं म्हणण्याचं काय आहे विद्यार्थी मित्रांनो, शब्द तोंडात आहेत <clears throat> मित्रांनो म्हणूयात, म्हणजे तुम्ही आणि मी एकाच लेवलचे आहोत, तुम्ही भावी शिक्षक आहात. ओके, चला तर मग दुसरा प्रश्न काय आहे बघा, शिक्षण म्हणजे विकासशील असा वर्तन बदल होय अशी व्याख्या कोणी केली. म्हणजे शिक्षण म्हणजे विकासशील असा वर्तन बदल अशी व्याख्या कोणी केली आहे, तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर याचं उत्तर काय आहे बघा, गेटसन. काय उत्तर विद्यार्थी मित्रांनो याचं, गेटसन आहे. ओके, तर चला तर मग <clears throat> बघा 3 नंबरचा प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या शास्त्रज्ञाने जुळ्या मुलांवर प्रयोग केला. म्हणजे जे ट्विन्स असतात त्या ट्विन्सवर कोणत्या शास्त्रज्ञाने प्रयोग केला किंवा अभ्यास केला, तर त्याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, नसेल तर लक्ष द्या, मी उत्तर देतोय विद्यार्थी मित्रांनो. तर त्याचं उत्तर काय आहे, डॉक्टर अर्नॉल्ड. काय आहे तर या डॉक्टर अर्नॉल्डनं काय केलं तर जुळ्या मुलांवर अभ्यास केलेला आहे. तर बघा आता पुढचा प्रश्न काय आहे, प्रश्न क्रमांक 4. बघा 1879 मध्ये लाइप्झिग विद्यापीठात मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कोणी सुरू केली? खूप वेळा वाचनात तुमच्या आलेला आहे. तर त्याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? विल्यम वुंट. काय आहे त्याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो? विल्यम वुंट आहे. ओके, बघा पुढे प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5. ओके, बघा आता प्रश्न क्रमांक 5 कुठे? हा इथे. ओके, बघा आता प्रश्न काय आहे, अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही द्या. तर त्याचं उत्तर काय आहे, अभिजात अभिसंधान ही उपपत्ती थॉर्नडाईक या शास्त्रज्ञांनी मांडलेली आहे. ओके, येते लक्षात. फडके प्रकाशनचं पुस्तक 3 ते 4 वेळा वाचून विद्यार्थी मित्रांनो तुमच्या पुढे ही जास्त अवघडी नाही आणि जास्त सोपी नाही अशी क्वेश्चन पत्रिका तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. आणि 2 ते 3 दिवसात मॅक्झिमम 23 नोव्हेंबरच्या अगोदर मॅक्झिमम 10 क्वेश्चन पेपर मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला जर ही क्वेश्चन पत्रिका पाहिजे असेल तर तुम्ही मला मॅक्झिमम कमीत कमी एक 10 रुपये तरी विद्यार्थी मित्रांनो, फुकट तुम्हाला देता येत नाही कारण का फुकटची किंमत राहत नसते. 10 रुपये तुम्ही माझ्या फोनपेला पाठवून मी तुम्हाला ही PDF send करेन. 10 रुपये फक्त पाठवा. ओके, तर बघा <clears throat> सहावा प्रश्न कोणता आहे, प्रभुत्व संपादन. बघा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, प्रभुत्व संपादन उपपत्ती कोणी मांडली? आता बघा प्रभुत्व संपादन. ओके, याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. डॉक्टर ब्लूम. डॉक्टर ब्लूमनं काय केलं विद्यार्थी मित्रांनो, ही प्रभुत्व संपादन उपपत्ती मांडलेली आहे. बघा आता पुढचा सातवा प्रश्न काय आहे, सातवा प्रश्न, परिणामाचा नियम कोणी मांडला? सातवा प्रश्न काय आहे, परिणामाचा नियम कोणी मांडला? तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, थॉर्नडाईक. ओके, परिणामाचा नियम कोणी मांडलाय तर थॉर्नडाईकनं मांडलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फडके प्रकाशनचं पुस्तक वाचलेलं आहे पेपर 1 साठी त्यांना हे प्रश्न अवघड जाणार नाहीत. कळतंय? फडके प्रकाशनचं पुस्तक अनेक पुस्तक वाचण्यापेक्षा एकच फडके प्रकाशनचं पुस्तक वाचा आणि दुसरं म्हणजे के सागर सरांचं पुस्तक वाचा. एकदम बेस्ट क्वालिटीची ही दोन पुस्तकं आहेत. बघा आता आठवा प्रश्न काय आहे, साधक अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? आठवा प्रश्न काय आहे, साधक अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर काय आहे बाळांनो बघा, स्किनर. ओके, साधक अभिसंधान ही उपपत्ती स्किनर यांनी मांडलेली आहे. ओके, तर बघा आता मग <clears throat> नवा प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो, उंदरावर प्रयोग कोणी केला? आता माकडावर प्रयोग केला, कुत्र्यावर प्रयोग केला, कबुतरावर प्रयोग केला, आता उंदरावर प्रयोग कोणी केला? तर याचं उत्तर सुद्धा काय आहे विद्यार्थी मित्रांनो? स्किनरच आहे. आता बघा 10 नंबर प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो? बघा, अनुवंश संबंधी 1860 मध्ये यांनी संशोधन केले, म्हणजे संशोधन कोणी केले असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर दहाव्याचं काय आहे विद्यार्थी मित्रांनो? Gregor Mendel. Okay, तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? Gregor Mendel. तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही बिनधास्त विद्यार्थी मित्रांनो उत्तरे लिहा. ओके, जास्तीत जास्त आपला 20 मिनिटाचा व्हिडिओ असेल, 20 मिनिटात 40 ते 45-50 प्रश्न तुमचे आरामशीर मी तुमच्याकडून करून घेईन विद्यार्थी मित्रांनो. मग आता 11वा काय प्रश्न आहे? चित्तभ्रमण. आता चित्तभ्रमणासंबंधित लागू असणारे खालीलपैकी उदाहरण कोणते? बघा आता चित्तभ्रमण म्हणजे काय? अचानक आपल्याला जर पायात काय म्हणतात की थोडासा कासरा जरी आला तर आपण काय म्हणतो तर त्याला साप साप म्हणतो. म्हणजे चित्तभ्रमण म्हणजे पुढील वाक्य कोणतं आहे ते बरोबर बघा बरं याचं. मग पहिलं वाक्य कोणतं आहे? उद्दीपक समोर नसताना भास होतो. आता इथं विद्यार्थी मित्रांनो काय झालं, थोडंसं पेज चेंज होताना एक पर्याय डबल झालेला आहे. कोणकोणता? पहिलाच पर्याय डबल झाला आहे. उद्दीपक समोर असताना भास होतो, उद्दीपक समोर असताना भास होत नाही. तर बघा <clears throat> याचं उत्तर किती क्रमांक आहे? उत्तर क्रमांक 1, उद्दीपक समोर नसताना भास होतो, हे चित्तभ्रमाचं योग्य उदाहरण आहे. बघा आता 12वा काय आहे? कल्पना म्हणजे काय? काय आहे कल्पना म्हणजे काय? तर याचं उत्तर काय लिहिता येईल बाळांनो आपल्याला? पर्याय काय आहेत? पूर्वानुभवांचे स्मरण, भविष्याचे स्मरण आणि वर्तनाचे स्मरण. तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1, पूर्वानुभवांचे स्मरण. ओके, तर बघा आता <clears throat> प्रश्न क्रमांक 13, अवबोधात प्रतिमेपेक्षा जास्त काय असतं बाळांनो विद्यार्थी मित्रांनो? बघा अवबोधात प्रतिमेपेक्षा जास्त ठिसूळपणा असतो, जिवंतपणा असतो आणि कठीणपणा असतो. याचं योग्य उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? जिवंतपणा असतो. अवबोधामध्ये प्रतिमेपेक्षा जिवंतपणा जास्त असतो. आता प्रश्न क्रमांक 14 बघा, पुढचा प्रश्न, विचार प्रक्रियेचे साधन कोणते? बघा विचार करण्यासाठी कोणतं साधन गरजेचं असतं? तर बघा पर्याय काय आहेत? संबोधन संकल्पना, प्रसंग आणि वेळ. तर ह्या तीनपैकी योग्य उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर त्याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1, संबोधन संकल्पना. संबोधन संकल्पना विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर बघा आता 15वा प्रश्न काय आहे?
प्रत्याभिज्ञान हा स्मरणाचा कितवा घटक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, फडके प्रकाशनचं पुस्तक 3 ते 4 वेळा विद्यार्थी मित्रांनो वाचून प्रत्येक टॉपिकला समान काय केलेलं आपण वेटेज देऊन प्रश्न काढलेले आहेत. 100% तुमच्या येणाऱ्या 23 नोव्हेंबरच्या TET परीक्षेला आपली क्वेश्चन पेपर उपयोगी पडणारच. बघा, प्रत्याभिज्ञान हा स्मरणाचा कितवा घटक आहे? प्रश्न क्रमांक 15वा आहे. तर काय आहे याचं उत्तर? <clears throat> चौथा. प्रत्याभिज्ञान हा स्मरणाचा कितवा घटक आहे विद्यार्थी मित्रांनो? <clears throat> चौथा घटक आहे. ओके, आता बघा 16वा प्रश्न, विस्मरणाचा अभ्यास कोणी केला? म्हणजे विसरण्याची जी प्रक्रिया आहे विद्यार्थी मित्रांनो त्याचा अभ्यास कोणी केलेला आहे? तर काय आहे त्याचं उत्तर? एबिंग हंस. एबिंग हंस यांनी काय केलं तर अभ्यास केलेला आहे. बघा अवधानांची पुढचा प्रश्न, अवधानांची गुरुकिल्ली. इथं प्रश्न 17 टाकायचा PDF मध्ये थोडासा राहिलेला आहे, पण असू द्या काय नाही, खाली 18 आहे. बघा अवधानांची गुरुकिल्ली कोणती आहे? बघा प्रेरणा, धारणा आणि काय आहे याच्यामध्ये? प्रेरणा, धारणा आणि अभिरुची. अवधान आपलं कधी जातं विद्यार्थी मित्रांनो? जर आवड असेल तर. आवडला समानार्थी शब्द कोणता आहे? तर अभिरुची. म्हणजे याचं योग्य उत्तर काय आहे? अभिरुची. ओके, तर बघा आता 18वा प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो, अभ्यस्त अवधानांचे योग्य वाक्य ओळखा. अभ्यस्त म्हणजे काय? तर अनावश्यक, आवश्यक, अभ्यस्त म्हणजे लक्ष देणं आपण. अभ्यस्त म्हणजे त्याचे पर्याय काय बघा, रामला साप दिसल्यामुळे तो ओरडला, गीताला वाचता येत नसल्यामुळे ती शाळेत जाणे टाळते आणि राजूला क्रिकेट आवडत असल्यामुळे तो क्रिकेटचे सामने आवडीने पाहतो. बघा अभ्यस्त अवधान म्हणजे काय? आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये आवड आहे आणि तिकडं लक्ष देणं, याला काय म्हटलं जातं? अभ्यस्त अवधान असं म्हटलं जातं. मग याच्यामध्ये अभ्यस्त अवधानाचं वाक्य कोणतं आहे? तर उत्तर क्रमांक 3 कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो? बघा राजूला क्रिकेट काय आहे बघा, बघा इथं आहे, हे इथं आहे वाक्य, राजूला क्रिकेट आवडत असल्यामुळे तो क्रिकेटचे सामने आवडीने पाहतो. कारण का? अभ्यस्त अवधान आहे, त्याला आवड आहे, त्याच्यामुळे तो वेळ काढून त्याच्याकडे अवधान आपलं लक्ष देतो. तर बघा प्रश्न क्रमांक 19 काय आहे बघा, विद्यार्थ्यांची धारणा वाढवण्यासाठी शिक्षक म्हणून तुम्ही कोणता पर्याय निवडाल? म्हणजे स्वमत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं, म्हणजे तुम्ही शिक्षक आहात आणि त्याची धारणा वाढवायची, काय कराल तुम्ही? विद्यार्थ्याला शिक्षा करून अभ्यास करायला सांगाल, विद्यार्थ्याला मोठ्याने वाचन करायला सांगू. त्याच्यानंतर काय, विद्यार्थ्याला शांतपणे वाचन करायला सांगू. आपल्याला काय वाढवायचं आहे, प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो बघा की विद्यार्थ्याची धारणा काय वाढवायची आपल्याला, धारणा वाढवण्यासाठी शिक्षक म्हणून तुम्ही कोणता पर्याय निवडाल. धारणा वाढवायची विद्यार्थ्यामधली आपल्याला. मग काय आहे, अभ्यास करून शिक्षा करून विद्यार्थ्याला अभ्यास करून विद्यार्थ्याला शिक्षा करून अभ्यास करायला सांगू, म्हणजे मारून धरून अभ्यास करायला लावणं हे बरोबर आहे का, नाही. त्याच्यानंतर काय पुढे, विद्यार्थ्याला मोठ्याने वाचन करायला सांगू, हे पण कुठंतरी बरोबर वाटते आपल्याला. त्याच्यानंतर काय, विद्यार्थ्याला शांतपणे वाचन करायला सांगू. आता शांतपणे वाचन करायला विद्यार्थी मित्रांनो आपण सांगितल्यानंतर विद्यार्थी मनातली मनात वाचतोय का दुसराच विचार करतोय हे आपल्याला समजणार आहे का, नाही. मग राहतो पर्याय क्रमांक कोणता, 2, विद्यार्थ्याला मोठ्याने वाचन करायला सांगू. याच्यामुळे काय होतं तर विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थ्याची धारणा वाढण्यास मदत होते, म्हणून उत्तर क्रमांक 2. ओके, कळतंय? खूप सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो. मानसशास्त्र हा विषय पाठांतर करण्याचा नसून हा विषय समजून घेण्याचा आहे विद्यार्थी मित्रांनो. कसा आहे विषय हा, समजून. जोपर्यंत तुम्ही विषय हा समजून घेत नाही तरी तुम्ही कितीही वाचलं तरी तुमच्या डोक्यावरून जाणार आहे. 100% वाचलं तर 10 ते 15% लक्षात राहील आणि समजून जर वाचलं तर 100च्या 100% तुमच्या लक्षात राहणार. त्याच्यामुळे समजून अभ्यास करण्यावरती भर द्या. आता बघा प्रश्न क्रमांक 20. बघा, गरजांचे किंवा प्रेरणाचे वर्गीकरण कोणी केले? काय आहे? गरजांचे किंवा प्रेरणाचे, काय आहे? गरजांचे किंवा प्रेरणाचे वर्गीकरण कोणी केले? तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, नसेल तर मी सांगतो. याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? Abraham Maslow. Okay, योग्य उत्तर काय आहे त्याचं? Abraham Maslow. Okay, बघा पुढे काय आहे, अमूर्त गोष्टीबद्दल विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. अमूर्त गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला विचार करायला भाग पडतात त्या गोष्टीबद्दल अमूर्त, मूर्त, अमूर्त म्हणजे दिसतात त्या गोष्टी थोडक्यात म्हटलं तरी चालेल. अमूर्त गोष्टीबद्दल विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय अशी व्याख्या कोणी केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय लिहिता येईल तर टर्मन. कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो लिहित चला. याचं योग्य उत्तर काय आहे तर टर्मन. टर्मनने काय केलं तर अमूर्त गोष्टीबद्दल विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. म्हणजे ज्या गोष्टी दिसत सुद्धा नाहीत आणि दिसलेल्या गोष्टी सुद्धा त्याच्या पलीकडे जाऊन आपण विचार प्रक्रिया करतो त्याला टर्मनने काय केलंय, बुद्धी असं नाव दिलेलं आहे. बघा आता पुढं प्रश्न क्रमांक 22, स्टर्न याचे मत. आता स्टर्न याचे मत काय आहे विद्यार्थी मित्रांनो? प्रश्न क्रमांक किती आहे? 22.
बघा, स्टर्न काय म्हणतोय, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे विचार करण्याची शक्ती होय. तुटक किंवा अलग असलेल्या भागांना एकत्रित करून संयोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. पूर्वानुभवांच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याच्या क्षमता म्हणजे बुद्धी. आता स्टर्न याचे मत कोणतं आहे तर पर्याय क्रमांक, तुम्हाला उत्तर येत असेल तर विद्यार्थी मित्र कमेंट बॉक्समध्ये लिहा. बघा, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती होय, असं मत कोणी मांडलेलं आहे बुद्धीच्या बाबतीत तर स्टर्न यांनी मांडलेलं आहे. तर बघा आता पुढला प्रश्न 23 नंबरचा, बुद्धीला उंची, रुंदी आणि वेग असतो असे मत कोणी मांडले? का आहे? <clears throat> बुद्धीला उंची, रुंदी असते असे मत कोणी मांडले मला सांगा. बघा, तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, थॉर्नडाईक. या थॉर्नडाईकने काय केलंय, बुद्धीला उंची, रुंदी आणि वेग असतो असं त्यांनी मांडलेलं आहे. बघा आता प्रश्न क्रमांक 24, बुद्धीबाबत योग्य विधान ओळखा. म्हणजे बुद्धीच्या बाबतीत योग्य विधान कोणतं आहे? प्रश्न क्रमांक 24. ओके, बघा, सुरुवातीच्या पहिल्या 5 वर्षात बुद्धीचा विकास झपाट्याने होतो. बुद्धी अनुवंशिक नाही. बघा, मानवाच्या मृत्यूपर्यंत बुद्धीचा विकास वाढत असतो. आता विधान, योग्य विधान ओळखायचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी. मग याचं उत्तर क्रमांक, पर्याय क्रमांक किती आहे तर 1, सुरुवातीच्या पहिल्या 5 वर्षातच बुद्धीचा झपाट्याने विकास होत असतो. तर बघा आता प्रश्न क्रमांक 25, मन हा अनेक क्षमतेचा पुंज आहे असे मत कोणी मांडले? बघा आता काय आहे, मन हा अनेक क्षमतेचा पुंज आहे असे मत कोणी मांडलेले आहे? तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, थॉर्नडाईक. थॉर्नडाईकनं हे मत मांडलेलं आहे. थॉर्नडाईक काय म्हणतात, मन हा अनेक क्षमतांचा पुंज आहे. ओके, आता 26 नंबर प्रश्न बघा, 1959 मध्ये बुद्धिमत्ता प्रबंध कोणी लिहिला? 1959 ला काय झाले तर बुद्धिमत्ता प्रबंध कोणी लिहिलेला आहे? तर याचं 26 काय आहे बघा, काय आहे, <clears throat> 1959मध्ये बुद्धिमत्ता प्रबंध कोणी लिहिला? त्याचे पर्याय काय आहेत? स्मिथ, स्पियरमन आणि गिलफोर्ड. तर याचं योग्य उत्तर आहे गिलफोर्ड. विद्यार्थी मित्रांनो, या गिलफोर्डनंच काय केलंय तर 1959मध्ये बुद्धिमत्ता प्रबंध लिहिलेला आहे. आता बघा 27 क्रमांक, गरजांची श्रेणीबद्ध रचना कोणी केली? तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? मास्लो. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके. आधुनिक मानसशास्त्राचा जनक कोण? William James, Maslow, Guilford. येते का? आधुनिक मानसशास्त्राचा जनक येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? William James. William जेम्सलाच काय म्हटलंय तर आधुनिक मानसशास्त्राचा जनक असं म्हटलेलं आहे. बघा पुढचा प्रश्न काय आहे बघा. आता इथं विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील असा वर्तन बदल. 29. बघा शिक्षण इथं शब्द काय आहे विद्यार्थी मित्रांनो? शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील असा वर्तन बदल होय अशी व्याख्या कोणी केली आहे? म्हणजेच्या पुढे शिक्षण आहे, टायपिंग मिस्टेक आहे, समजून घेतो बाळांनो, तुम्ही पण समजून घ्या, नंतर असं होणार नाही. बघा शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील असा वर्तन बदल होय अशी व्याख्या कोणी केली तर विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे गिलफोर्ड. ओके. आता बघा तिसावा प्रश्न काय आहे? जननावस्था कालावधी कोणता? काय म्हणतोय विद्यार्थी मित्रांनो, जननावस्था कालावधी कोणता? तर याचं योग्य उत्तर कोणतं आहे? 0 ते 2 आठवडे. तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो उत्तरे द्या. बघा आता मग 31 क्रमांक प्रश्न काय आहे? जन्मपूर्व अवस्था कोणती या तीन मधली? 250 ते 300 दिवस, 300 ते 400 दिवस, 200 ते 300 दिवस. तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? 250 ते 300 दिवस. बघा आता किशोरावस्था कालावधी कोणता? बघा किशोरावस्थेचा कालावधी कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो? 6 ते 12, 6 ते 10, 6 ते 18. तर याचं योग्य उत्तर काय आहे? 6 ते 12. बघा 33 क्रमांक प्रश्न, 5 ते 6 वर्षाचे बालक किती शब्द उच्चारण्याचे कौशल्य प्राप्त करते? म्हणजे 5-6 वर्षाचं जे बालक असतं ते मॅक्झिमम त्याला कौशल्य शब्द उच्चारण्याचं किती शब्दांचं आलेलं असतं? तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? बघा प्रश्न काय आहेत? 2500 ते 3000, 3000 ते 4000, 4000 ते 5000. तर याचं योग्य उत्तर काय आहे? बघा 2500 ते 3000. 2500 ते काय आहे विद्यार्थी मित्रांनो? 3000. आता बघा प्रश्न क्रमांक 34, ह्या वयातील मुलांच्या जीवनातील कालखंड शारीरिक व मानसिक बदलांचा कालखंड म्हणून ओळखला जातो. बघा याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय बघा समजून घ्या. 12 ते 21, 12 ते 30, 26 ते 16 ते 30. तर याचं योग्य उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? 12 ते 21. काय आहे? 12 ते 21 वयातील मुलांच्या वयातील कालखंड शारीरिक व मानसिक बदलांचा कालखंड म्हणून ओळखला जातो. मग आता 35, व्याख्यान पद्धती कशी आहे विद्यार्थी मित्रांनो? व्याख्यान पद्धती कशी आहे बघा, विद्यार्थी केंद्रित आहे, शिक्षक केंद्रित आणि पाठ्यपुस्तक केंद्रित. तर ही काय आहे विद्यार्थी मित्रांनो? ही जी व्याख्यान पद्धती आहे ती आहे शिक्षक केंद्रित. कारण का शिक्षक काय करत असतो? व्याख्यान पद्धतीनं अध्यापन करत असतो. बघा 36वा प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो? प्रभावी अध्यापनाचा केंद्रबिंदू कोण असतो? म्हणजे प्रभावी अध्यापन कोणासाठी करायचं असतं? शिक्षकासाठी, अभ्यासक्रमासाठी किंवा अध्ययनार्थी, म्हणजे जो अध्ययन ग्रहण करतोय त्याच्यासाठी करायचं असतं. याचं योग्य उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? अध्ययनार्थी. ओके. मग आता 37वा प्रश्न, शिक्षकाबाबत योग्य विधान. तुम्ही उद्या शिक्षक होणार आहे, तुम्हाला लागू असणारं योग्य विधान पुढीलपैकी कोणतं? बघा काय आहे, शिक्षक प्रयोगशील हवा, शिक्षक कार्यशील नसावा, शिक्षक विद्यार्थी केंद्रित नसावा. तर याचं योग्य उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? बघा शिक्षक प्रयोगशील हवा, म्हणजे शिक्षकामध्ये अनेक प्रयोगशील वृत्ती असली पाहिजे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. बघा आता काय आहे याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 38. बघा आता अयोग्य विधान कोणते? शिक्षक कल्पक असावा, हे बरोबर आहे. शिक्षकामध्ये सर्जनशीलता नसावी, नसावी सर्जनशीलता म्हणजे नाविन्यता, नवीन नवीन पद्धतीचा अभ्यास करणे, विद्यार्थ्याच्या नवीन कृत्य शिकवणे, ही वृत्ती असावी. आणि इथं नसावी दिले म्हणजे ह्या पर्याय क्रमांक 2 डाऊट येतोय, संशय येतोय. शिक्षक कार्यक्षम असावा म्हणजे याचं योग्य उत्तर काय आहे? शिक्षकामध्ये सर्जनशीलता नसावी, हे अयोग्य विधान आहे. मग आता प्रश्न क्रमांक 39 विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 39, शिक्षकाचे व्यक्तिमत्वाबाबत अयोग्य विधान निवडा. शिक्षकाचे व्यक्तिमत्व कसं असावं? शिक्षक व्यसनाधीन असावा, असावा नसावा बरोबर आहे. इथं काय हां बघू, शिक्षकाचे व्यक्तिमत्व बाबत अयोग्य म्हणजे चुकीचं विधान ओळखायचं आहे. हां, शिक्षक व्यसनाधीन नसावा हे बरोबर आहे, दुसरं बरोबर आहे, म्हणजे पॉझिटिव्ह आहे थोडक्यात. शिक्षक कार्यशील व उपक्रमशील असावा हे पण बरोबर आहे. म्हणजे शिक्षकाबाबत अयोग्य विधान कोणतं आहे विद्यार्थी मित्रांनो? हे बघा, शिक्षक व्यसनाधीन नसावा म्हणजे व्यसनाला बळी पडलेला शिक्षक नसावा आणि इथं असावा दिले म्हणजे चुकीचं काय आहे? पर्याय क्रमांक 1. ओके, बघा प्रश्न क्रमांक 40, प्रयोजक म्हणजे कोण? आता इथं प्रायोजक, हा प्रयोजक पाहिजे होतं, प्रायोजक झाले. ओके, टायपिंग मिस्टेक आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्यावर प्रयोग करत होतो ती वस्तू किंवा व्यक्ती, प्रयोग करणारा व्यक्ती, ज्याने प्रयोग करता येतो ते साधन. आता प्रयोजक कोणाला म्हटलं जातं विद्यार्थी मित्रांनो? तर प्रयोग करणारी जी व्यक्ती आहे त्याला काय म्हटलं जातं? तर प्रयोजक असं म्हटलं जातं. तर उत्तर क्रमांक 2 आहे याचं. मग आता प्रश्न क्रमांक 42 विद्यार्थी मित्रांनो, बघा अवधानांचे आंदोलन याबाबत योग्य विधान ओळखा. आता हां, याबाबत आहे, योग्य बाबत झाले. बघा अवधानांचे आंदोलन याबाबत योग्य विधान ओळखा. मनाचा ओघ एका विषयावरून दुसऱ्या विषयाकडे जातो, योग्य विधान ओळखायचं आपल्याला. मनाचा ओघ एकाच विषयावर केंद्रित राहतो. मनाचा वेग स्थिर राहतो. तीन पर्यायापैकी माझ्या मते उत्तर क्रमांक 1 आहे. तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर त्याचं लिहू शकता. बघा प्रश्न क्रमांक 42, मुलींच्या आचार विचार व भावना यात कोणत्या वयात खळबळजनक परिवर्तने घडून येतात? म्हणजे मुलींचं जे वय आहे त्यांच्या आचारात विचारात खळबळजनक परिवर्तन कोणत्या वयात घडून येतं? तर त्याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? <clears throat> प्रश्न क्रमांक 42, प्रश्न क्रमांक 42, तर याचं योग्य उत्तर आहे 12 ते 14. 12 ते 14 वयात मुलींच्या आचारात विचारात खळबळजनक काय होते तर परिवर्तन घडून येतात. बघा आता प्रश्न क्रमांक 43, प्रश्न क्रमांक 43, 12 ते 16 वयोगट कालावधी कोणता? 12 ते 16 वयोगट कालावधी कोणता? तर याचं योग्य उत्तर काय आहे? पूर्वकुमारावस्था, कुमारावस्था का उत्तर कुमारावस्था? तर याचं योग्य उत्तर काय आहे? कुमारावस्थेलाच. कुमारावस्थेचं वय किती आहे? 12 ते 16 आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर बघा आता <clears throat> पुढे काय आहे? प्रश्न क्रमांक 44, मुले किशोरावस्था संपल्यावर कोणत्या अवस्थेत पदार्पण करतात? म्हणजे किशोरावस्था संपल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये कोणती अवस्था येते? तर याचं योग्य उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? कुमारावस्था. किशोरावस्था संपल्यानंतर विद्यार्थी कुमारावस्थेत पाऊल ठेवतात. मग आता प्रश्न क्रमांक 45, नुसतेच एखादे तंत्र आत्मसात करून खऱ्या अर्थाने एखादे अध्ययन होत नाही असे मत कोणी मांडले? बघा काय आहे, नुसतेच एखादे तंत्र आत्मसात केलं, खऱ्या अर्थाने ते अध्ययन संक्रमण होते का? नाही, असे मत कोणी मांडले? तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? बॅगले. तुम्हाला हे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपले हे जे 45 प्रश्न होते हे 45 प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही PDF पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, ही PDF पाहिजे, त्यांनी फक्त माझ्या <clears throat> 9922785719 या नंबरवरती काय करावे, 10 रुपये फक्त सेंड करावे. तुम्हाला ही PDF तुमच्या फोन नंबरवर सॉफ्ट कॉपी तुम्हाला आहे तशी पाठवली जाईल. आणि इथून पुढं 23 नोव्हेंबरच्या आत आपण 10 मानसशास्त्राच्या पेपर 1 काय करणार आहोत, पेपर 1च्या फक्त पेपर 1च्या 10 प्रश्नपत्रिका या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. मोफत आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जी IMP study service या नावाने आहे त्याला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करत चला विद्यार्थी मित्रांनो. फ्री काय म्हणते, फ्री कोर्स आहे विद्यार्थी मित्रांनो प्रश्नपत्रिकेचा. बाहेरील तुम्ही बघता की 2-2 हजार 3-3 हजार रुपये कॉस्ट तुम्हाला फक्त टीचिंगसाठी घेतात आणि सगळ्याच कोर्सचं एकच लेक्चर तुमच्यासमोर, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी ग्रामर असेल, सायन्स असेल, हे तुमच्यासमोर ठेवलं जातं. कुठेही TETचा त्याच्यामध्ये उल्लेख होत नाही. एक लेक्चर सगळ्यासाठी वापरतात ते लोक, तसं आपण करत नाही. कळत आहे? ओके, थांबूयात विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी. मग धन्यवाद.